इयत्ता 8वीच्या राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती म्हणजेच NMMS या परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणखी एक आपण व्हिडिओ या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आणि या प्रकारचे प्रश्न हे कमीत कमी 3 मार्कांसाठी विचारले जातात. यामध्ये आपण पाहणार आहोत घनाकृती ठोकळे, ठोकळे कसे बनवले जातात आणि त्याच्या बाजूंना समोरासमोर किंवा शेजारी पृष्ठभागावर कोणते अंक किंवा चिन्ह येणार आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा, नक्कीच तुम्हाला तो व्हिडिओ आवडणार आहे. अर्थात दिवस थंडीचे आहेत, आपला मूळचा जो PC होता तो थोडासा बिघडलेला आहे, त्यामुळे आपण दुसऱ्या लॅपटॉपवरून सध्या हे सगळं काम करतोय आणि काही तांत्रिक बाबींच्या अडचणी असल्या तरीही आपण विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ देतोय. त्यामुळे विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला 3 मार्क या व्हिडिओवरून नक्कीच मिळणार आहेत. चला तर मग जाऊया पुढं, प्रश्न पाहायला सुरुवात करूयात. प्रश्न हा अशा प्रकारचा आहे. 2017-18 या परीक्षेमध्ये आलेला हा प्रश्न. खाली दिलेल्या आकृतीला घड्या घातल्या तर ठोकळा तयार होईल. त्या आकृतीचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. यापैकी खालीलपैकी कोणता ठोकळा तयार होईल असा प्रश्न क्रमांक 59 2017-18 मध्ये विचारलेला होता. याच चॅनलमध्ये अनेक व्हिडिओज NMMSचे 100 व्हिडिओज तुमच्या उपयोगासाठी आहेत. मात्र इथं मी मुद्दामून घनाकृती ठोकळ्याबद्दल आज माहिती सांगतो आहे. विषयाकडे येऊया पुन्हा एकदा. इथं लक्षात घ्या, तुम्हाला इथं काही जोड्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्या जोड्यांमध्ये तुम्ही 2, इथं आपल्याला थोडंसं लिहायचं आहे, त्यामुळे मी पुन्हा इकडं पेन घेऊनच येतो, म्हणजे आपल्याला लिहिणं सोपं जाईल. 2च्या विरुद्ध बाजूला 4 येणार आहे, कारण मध्ये 3 शिल्लक राहतो, म्हणजे 2च्या विरुद्ध बाजूला 4 येणार आहे. समोरची बाजू आपण त्याला म्हणूया समोरासमोर कोण येईल. समोरासमोर 2च्या समोर 4 येणार आहे, त्याचप्रमाणे 3च्या समोर 5 येणार आहे आणि 1च्या समोर 6 येणार आहे. एकदा हे आपण ठरवून घेतलं की आपलं कामच संपलं. मग इथं बघायचं कोणता ठोकळा तयार होईल म्हटलेला आहे. याच्यामध्ये 2च्या विरुद्ध 4 होणार होतं, इथं 2 आणि 4 शेजारी आलेले आहेत, म्हणजे हा ठोकळा तयार होणार नाही. 4, 5, 6 याच्याबद्दलची आपली इथं माहिती जी आहे त्याप्रमाणे 4, 5, 6 मध्ये कोणीही शेजारी शेजारी येऊ शकतं, कोणीही एकमेकांच्या विरुद्ध नाही, त्यामुळे याला मी बरोबर चुकून करून ठेवलेली आहे. 1, 3 आणि 5 यामध्ये जर तुम्ही बघितलं तर आपल्या नियमाप्रमाणे 3 आणि 5 एकमेकांच्या विरुद्ध दिशेवर येणार होते, ते समोर शेजारी शेजारी आलेत, म्हणजे 3 नंबर ठोकळा तयार होणार नाही. आणि याच नियमानुसार जर तुम्ही पुन्हा एकदा बघितलं 3 आणि 5 इथं पण दिलेला आहे शेजारी शेजारी, ठोकळा नंबर 4 सुद्धा तयार होणार नाही. याचाच अर्थ असा झाला की 2 नंबर हे याचं उत्तर आहे. म्हणजे या प्रकारे एकदा तुम्हाला ही पट्टी कळली की तुम्ही यातलं उत्तर अशा पद्धतीनं काढायचं आहे. म्हणजे मला अशी अपेक्षा आहे की एक एवढा प्रश्न तुम्हाला नक्की 100% समजला असला तर तुम्ही या प्रकारचे आलेले प्रश्न पुढं सोडवू शकता. चला पुढे जाऊयात, आपल्याला अजून पुढे जायचं आहे. अनेक प्रश्न आपल्याला पाहिजे, त्यानुसार पुढचा प्रश्न दिलेला आहे 60 क्रमांकाचा. 6 या अंकाच्या शेजारी कोणता अंक येणार नाही असं म्हटलेलं असतं, आणि असं म्हटलेलं असलं की आपण समजून जायचं. इकडं मला थोडंसं लिहायचं आहे, माझा लिखाणाचा जो भाग आहे तो तिथं दिसणं गरजेचं असतं, त्याप्रमाणे मी जरा कलर बदलून घेतलेला आहे आता लिहायला. मला लिहायचं होतं की 6 अंकाशेजारी कोणता अंक येणार नाही, याचा अर्थ 6 अंकाच्या समोर कोणता अंक येणार आहे. दोन्ही प्रकारे प्रश्न विचारले जातात, एकतर 6च्या समोर कोणता अंक येईल असं विचारलं जाईल किंवा 6च्या शेजारी कोणता अंक येणार नाही असं विचारलं जाईल. आपल्याला माहित होतं 2च्या विरुद्ध 4, 3च्या विरुद्ध 5 आणि 1च्या विरुद्ध कोण होतं, 6 होतं. म्हणजे 1च्या समोर म्हणजे 6 विचारले म्हणून 6च्या शेजारी कोणता अंक येणार नाही त्याचं उत्तर तयार होणार आहे पर्याय क्रमांक 1, एकच, कारण 6च्या समोर 1 येणार आहे, शेजारी येऊ शकणार नाही. याप्रमाणे आपण प्रश्न पाहतो आहोत. प्रश्न क्रमांक 59 आणि 60 तो विचारला होता 2017-18 मध्ये. त्यानंतर 2018-19 मध्ये मात्र त्यांनी चिन्ह दिलेली आहेत. PPT तुमच्या समोर दिसावी या पद्धतीने मी ठेवलेलीच आहे. आता पुन्हा तुम्ही इथं चिन्ह लक्षात ठेवायची कोणाच्या विरुद्ध, खालीलपैकी कोणते चिन्ह वर्तुळाच्या शेजारी येणार नाही, म्हणजे वर्तुळाच्या काय होणार आहे, समोर येणार आहे. मग वर्तुळाच्या समोर पुन्हा जर आपण बघितलं आपल्या नियमाप्रमाणे तर इथनं आपण असं डायरेक्ट थेट इथं यायचं, म्हणजे जो वर्तुळ आहे त्याचा अर्धा भाग केला आहे ते त्याच्यासमोर येणार नाही. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर काढायचं. हे प्रश्न अतिशय सोपे असतात. या प्रश्नांमध्ये वाचलेला तुमचा वेळ, या प्रश्नांमध्ये तुमचा जो काही वेळ वाचणार आहे तो तुम्ही दुसऱ्या प्रश्नांसाठी वापरायचा आहे. अंकांचे जे प्रश्न असतात ज्यांचे व्हिडिओज मी यापूर्वी तुम्हाला दिलेले आहेत, म्हणजे प्रतिमा असतील, आरशातल्या प्रतिमा, जलप्रतिबिंब किंवा अशा प्रकारचे ठोकळ्याचे प्रश्न, याच्यामध्ये फार वेळ लागत नाही, फास्ट घ्यायचं आणि आपल्या राहिलेल्या वेळेचा उपयोग तिकडच्या बाजूला करायचा. याचं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 4, 32वा हा प्रश्न 2018-19 मध्ये विचारलेला. पुढचा प्रश्न आपण घेतो आहोत. पुन्हा पुढच्या प्रश्नाकडे आपण जातोय.
33व्या क्रमांकाचा प्रश्न, खालीलपैकी कोणती आकृती तयार झालेल्या ठोकळ्याची आहे? मग पुन्हा आपण इकडं जोड्या लक्षात ठेवायच्या बरं का आपल्याला. हा बदाम लिहायला घ्यावं लागेल इकडून वरून हा, आणि हा बदाम त्याच्या अर्ध्या बदाम बरोबर अपोजिट येणार आहे, ही चौकट त्याच्या अपोजिट येणार आहे विरुद्ध बाजूला, आणि वर्तुळ त्याच्या विरुद्ध बाजूला अर्ध वर्तुळ रंगवलेलं येणार आहे. हे ठरले आपलं. आता मग बघा तुम्ही इथं बदाम आणि बदाम शेजारी शेजारी आलेले आहेत, असं होणं शक्य नाही, कारण ते एकमेकांच्या विरुद्ध बाजूला यायला पाहिजे होते. इथंही तसंच झाले, इकडं बदाम इकडेही बदाम अर्धा रंगवलेला, तसं शक्य नाही, म्हणजे 3 नंबर पण कॅन्सल झाला. इकडं बघा वर्तुळ त्याच्या शेजारीच दुसरं वर्तुळ आलेलं आहे अर्ध रंगवलेलं, म्हणजे हे पण येणं शक्य नाही. इथं मात्र जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला 3 वेगळ्या वेगळ्या आकृत्या दिसत आहेत. इथं पहा 3 वेगळ्या वेगळ्या आकृत्या दिसत आहेत, त्यामुळं पर्याय क्रमांक 2 हा बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2चा ठोकळा तयार झालेला असेल. पुन्हा एकदा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, कारण अशा प्रकारचे प्रश्न 3 मार्कांसाठी नक्कीच येतात. बऱ्याच वेळेला बऱ्याच गोष्टी पुन्हा पुन्हा वापरल्यानंतर थोडंसं त्याचा सराव होतो, परंतु आपला मुख्य पीसी बंद पडल्यामुळं मला इकडं थोडंसं चुकल्यासारखं होतं आहे. होऊ शकतं, काही अडचण नाही. आपण पुन्हा पुढे जाऊयात. इकडं पुढचे प्रश्न आपल्याला बघायचेच आहेत. प्रश्न क्रमांक 34, खालीलपैकी कोणते चिन्ह या चिन्हाच्या समोरच्या पृष्ठावर येईल असं म्हटलेलं आहे, आणि समोरच्या पृष्ठावर येईल, याच्या समोर येणार आहे. मग लक्षात घ्या की याच्या समोर अगदी त्याच्यासारखंच चिन्ह, परंतु जे अर्ध रंगवलेलं नाही, पूर्णपणे मोकळं आहे, ते येणार आहे आपल्याला. आपण जोडी लावली होती का नाही अशी या दोघांची, बरोबर आहे. म्हणजे याप्रमाणे पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर असणार आहे. सोपे प्रश्न असतात, वेळ कमीत कमी घेणारे असतात आणि यावरून तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. थोडंसं तर्क आपण ज्याला म्हणतो तो या ठिकाणी तुम्हाला लावावा लागणार आहे. 2019-20चा प्रश्न आपण पाहतोय. आपण सगळे प्रश्न आतापर्यंतच्या NMMS परीक्षांमध्ये आलेलेच अभ्यासतो आहोत, म्हणजे प्रश्नांची काठिण्य पातळी तुमच्या लक्षात येत असावी आणि त्यातून आपल्याला नेमकं काय त्यांना विचारायचं हे सुद्धा कळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, आपल्या मित्रांना व्हिडिओ पाठवा. 19-20ला हा प्रश्न विचारलेला, 31व्या क्रमांकाचा प्रश्न, आकृती 2च्या तळाच्या पृष्ठभागावर कोणता अंक असेल? आता आकृती 2 म्हणजे कोणती? ही आकृती. आता आकृती 2च्या तळाशी काय असेल हे आपल्याला बघायचं आहे, म्हणून विचार करायचा की इथं सगळ्यात वरच्या बाजूला आहे 4, मग 4च्या शेजारी कोण कोण आलेला आहे?
4च्या शेजारी कोण आलं? तर 4च्या शेजारी तुम्हाला दिसतं इथं 1 आलेला आहे, 5 आलेला आहे. बघा ना, इथं 4च्या शेजारी 1 पण आलाय आणि 5 पण आलाय. इथं 4च्या शेजारी 6 पण आलाय आणि 3 पण आलाय. मग राहिला कुठला अंक? विचार करा. 4च्या शेजारी आलेले अंक आहेत 1, 5, 6 आणि 3. म्हणजे कोणता अंक शिल्लक राहिला? तर 4च्या विरुद्ध पृष्ठभागावरती 2 हा अंक शिल्लक राहिला. पर्याय क्रमांक 2, त्याच्या पुढे 2 लिहिले म्हणून तो पर्याय मी निवडलेला आहे. कळलं का? याप्रमाणे सुद्धा काही वेळेला प्रश्न विचारलेले असतात. थोडंसं म्हणजे वातावरण थंड असल्यामुळं सर्दीही झालेली आहे, पण तरीही विद्यार्थ्यांना हे 3 मार्क मिळावेत म्हणून मी हे व्हिडिओ तयार करतो आहे. एक 2-3 व्हिडिओज मी अशाच पद्धतीने बनवून तुम्हाला देणार आहे. बघूयात विद्यार्थी किती ते पाहतायत ते. प्रश्न क्रमांक 31 2019-20चा झालेला आहे. पुढे प्रश्न क्रमांक 32 2019-20 साठी 5 अंक लिहिलेल्या पृष्ठभागाच्या शेजारी कोणता अंक असणार नाही? आता मागाशी आपण विचार हा केला होता बघा, 2च्या विरुद्ध बाजूला 4 येणार आहे. आता विचार करू आपण 5 साठी काय होतंय बरं. इथं 5 आहे, म्हणजे 5च्या शेजारी कोण कोण आहेत ते शोधू आपण. 5च्या शेजारी 1 आहे, 4 आहे, इथले आपल्याला मिळाले. इथं 5च्या शेजारी 2 आहे आणि 6 आहे. मग राहिलं काय शिल्लक? तर शिल्लक राहिलेला आहे 5च्या शेजारी कोणता अंक असणार नाही, तो अंक आहे 3. आपलं उत्तर मिळालं 3. पर्याय क्रमांक 3 मध्ये उत्तर 3 दिलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला ते शोधावं लागणार आहे. 5च्या शेजारी आपण इथलं शोधले कोण कोण आहेत, जो नाही 5च्या शेजारी तो तिथं आपण घेतलेला आहे. प्रश्न क्रमांक 32 संपला. प्रश्न क्रमांक 33 मध्ये नाही, आता पुढचा पेपर सुरू झालेला आहे. प्रश्न 2020-21 मध्ये एफ म्हणजे A B C D E F या प्रकारचे जे काही आपले इंग्रजी अल्फाबेट्स आहेत ते वापरले. ईच्या समोर कोणते अक्षर येईल असं म्हटलेले, डायरेक्ट ई पासून एक जागा सोडून उडी मारायची आणि आपल्याला उत्तर मिळालं ए. किती सेकंदात झालं उत्तर? लगेच झालं. पर्याय क्रमांक 2. वेळ वाया घालवायचा नाही. पुढे जाऊयात. सीच्या शेजारी कोणते अक्षर येणार नाही असं म्हणलंय. आता बघा, म्हणजे सीच्या विरुद्ध कोण येणार आहे, तर आपलं ठरलं होतं या प्रकारच्या आकृतीमध्ये इथून डायरेक्ट निघायचं आणि कुठं जायचं, लांब जायचं त्याच्यापासून, म्हणजेच उत्तर आहे एफ. पुन्हा पर्याय क्रमांक 2च मिळालेला आहे. 62, 63 आणि 64 असा चौथाही एक प्रश्न आलेला आहे. तयार झालेल्या घनाची अयोग्य आकृती कोणती? इथं लक्षात घ्यायचं, ईच्या विरुद्ध ए असला पाहिजे. जर ईच्या शेजारी ए यायला नको, ईच्या शेजारी ए यायला नको. मग बघा बरं तसं कुठं झालंय का? ठीक आहे, कुठं नाही झालेलं, असू द्या. डीच्या शेजारी बी यायला नको, डीच्या शेजारी बी यायला नको.
आणि तिसऱ्या आकृतीमध्ये आपल्याला कसं पाहिजे, इथं आपल्याला अयोग्य आकृती शोधायची आहे. एफच्या शेजारी सी यायला नको, कारण एफ आणि सी एकमेकांच्या विरुद्ध असतात. मग एफ आणि सी शेजारी आलेले आहेत अशी कोणत्या आकृतीमध्ये दिसते बघा बरं. एफच्या विरुद्ध सी असणार आहे. एफ आणि सी शेजारी नसावेत, शेजारी नको. तसं कुठं घडलंय का बघा बरं. एफ आणि सी शेजारी आलेले आहेत, इथं दिसतंय बघा, ते शेजारी आलेले आहेत. म्हणजे अयोग्य आकृती कोणती आली, पर्याय क्रमांक 4ची अयोग्य आकृती आलेली आहे. याप्रमाणे अशा प्रकारे घड्या घालून घनाकृती ठोकळा तयार करताना ही ट्रिक जर तुम्ही वापरली तर तुमचं उत्तर कधीही चुकणार नाही. अगदी आयुष्यामध्ये तुम्ही पुढे जाऊन किती जरी स्पर्धा परीक्षा दिल्या, कारण प्रत्येक स्पर्धा परीक्षांमध्ये हे प्रश्न असतातच, च सहित म्हणतोय मी. आणि मग विचार करा की तुम्हाला मी आत्ता तुमच्या 8वीच्या वर्गामध्येच ही ट्रिक सांगितलेली आहे. तुम्ही इथून पुढच्या कुठल्याच परीक्षेमध्ये जा, तुम्हाला या प्रकारे ज्या ज्या वेळेला येणार आहे त्या त्या वेळेला एक मधली जागा सोडून पुढचा जो काही चिन्ह असणार आहे, अंक असणार आहे, अक्षर असणार आहे, ते त्याच्या विरुद्ध पृष्ठभागावर घ्यायचं. हे नक्की एकदा हे आपलं ठरलं की नाही की आपला हा नियम ठरलेलाच आहे. ह्याच्यात कुठंही अगदी तुम्ही UPSC दिली, MPSC दिली तरी हा नियम काही बदलणार नाही. पुन्हा प्रश्नांकडे आलोय आपण. प्रश्नांमध्ये तळाच्या पृष्ठभागावर सी असेल तर वरील पृष्ठभागावर कोणते अक्षर येईल, त्यासाठी गंमत करायची. इथं सीच्या शेजारी कोण कोण आहेत ते बघून घ्यायचं. सीच्या शेजारी कोण कोण आहेत? सीच्या शेजारी मला इथं ए आणि बी दिसत आहेत. मी ए लिहिलं, बी लिहिलं. सीच्या शेजारी मला ई आणि डी पण दिसत आहेत. ई दिसतोय आणि डी दिसतोय. राहिला कुठला मग? A B C D E, म्हणजे एफ राहिला. म्हणजे याचा अर्थ सी त्याच्या विरुद्ध एफ असणार आहे. मग तळाच्या पृष्ठभागावर जर सी असला तर वरील पृष्ठभागावर कोणते अक्षर येईल? तर पर्याय क्रमांक 4 एफ येणार आहे. व्हिडिओ जरी छोटा असला तरी बहुमूल्य आहे. 2-3 मार्क तुमचे NMMS यातून तुम्हाला नक्कीच मिळणार आहेत. आणखी तसाच प्रकारचा प्रश्न आहे, बीच्या शेजारी कोणते अक्षर येणार नाही, म्हणजेच बीच्या विरुद्ध कोण येणार आहे हे शोधण्यासाठी पुन्हा आपल्याला मगाचा जो काही भाग आपण वरती पाहिला होता तोही लक्षात ठेवा. तेच जर दिलेले असतील, तिन्ही घन तेच दिलेले असतात. इथं आपल्याला एक तर मिळालं होतं सी विरुद्ध एफ, एक जोडी मिळाली होती की आपल्याला, सी आणि एफ एकमेकांच्या विरुद्ध आहेत. मग इथं आपण विचार करून घेऊ ना, डीच्या विरुद्ध कोण येणार आहे, कारण डी इथं आपल्याला दोन जागेवर दिसतोय, इथं सुद्धा डी दिसतोय, इथं सुद्धा डी दिसतोय. मग डीचा विचार जर आपण केला तर डी शेजारी जे आहे चौघ ते सोडून पाचवा जो असेल तो तिथं असेल. ई आहे डीच्या शेजारी, सी आहे, एफ आहे. पण एक तुम्हाला माहित आहे सीच्या विरुद्ध एफ आहे, म्हणजे इथं जो खालच्या बाजूला एफ असणार आहे सीच्या विरुद्ध तो सुद्धा तिथंच डीच्या शेजारीच आला. सी आहे, एफ आहे, ई आहे. मग आता विचार पुढे जाऊन करायचं, इथं सी ए आणि बी लिहिलेलं आहे. मग जर तसं असलं तर सीच्या विरुद्ध या बाजूला काय आलं असतं, एफ आलं असतं. आपोआपच राहिलेल्या दोन बाजूंना, मी मुद्दाम लिहितोय दोन बाजूंना, म्हणजे इथं खाली एक बाजू आहे की नाही खाली, त्या बाजूला सुद्धा काहीतरी असणार आहे आणि बीच्या या बाजूला पण काहीतरी असणार आहे. ई वरून आपल्याला शोधता येतं का बघू आपण. ई साठी पुन्हा सी आणि डी दिलेलेच आहेत. एक तर जोडी आपल्याला मिळालेली होती सी आणि एफ. त्याचप्रमाणे तुम्हाला एच्या विरुद्ध काय मिळतंय आणि बीच्या विरुद्ध काय मिळतंय ते शोधावं लागेल, कारण इथं ए आहे, इथं पण बी आहे, म्हणजे एकमेकाच्या अपोजिट तर ए आणि बी नाहीत. मग राहिलं कोण शिल्लक? शिल्लक असं असू शकतं, एच्या विरुद्ध डी असू शकतो किंवा ई असू शकतो. जर तिथं तो असला तर इथं ई असू शकतो किंवा डी असू शकतो. पण पुन्हा एकदा विचार करायचा, ई आणि डी एकमेकांचे शेजारी असू शकतात, त्याला काय बंधन नाही. मग बीच्या शेजारी कोणते अक्षर येणार नाही असं जर म्हणलं तर त्याचं उत्तर इथंच आपल्याला सापडतंय बघा. एकतर ई त्याच्या विरुद्ध असू शकतो किंवा डी असू शकतो. पण इथं जर तुम्ही पाहिलं तर ईच फक्त पर्याय दिलेला आहे, पर्याय डी दिलेला नाही. म्हणून आपण थेटपणे आता मात्र जोडी लावू शकतो की बीच्या विरुद्ध ई आहे, सीच्या विरुद्ध एफ आहे. आता शिल्लक राहिली कुठली जोडी? ईच्या विरुद्ध डी आला. याप्रमाणे आपल्याला आता तिन्ही जोड्या मिळाल्या, विषय संपला. पुढचा जरी प्रश्न एखादा आला असला तरी त्याचं उत्तर तुम्हाला सांगता येऊ शकतं, लिहिता येऊ शकतं. 21-22चे प्रश्न आपण आता बघायला सुरुवात केलेली आहे. मगाचे प्रश्न होते कोणते? 20-21चे. त्यानंतर 21-22च्या प्रश्नांमध्ये आता जरा इथून पुढं प्रश्नांची क्लिअरिटी जास्त आहे. टेक्नॉलॉजी जशी बदलत गेली तस तशी क्लिअरिटी वाढत वाढत जाते. त्याप्रमाणे पुन्हा एकदा आकृत्या दाखवलेल्या आहेत. पुन्हा एकदा आपण आकृत्यांकडे आलो. बी अक्षराच्या विरुद्ध कोणते अक्षर असेल असं शोधायचं असलं तर पुन्हा बीच्या शेजारी कोण कोण आहे बघा. ए आहे, सी आहे, ई आहे आणि एफ आहे. राहिलं कोण मग शिल्लक? मग बीच्या विरुद्ध पृष्ठभागावर येणार अक्षर शिल्लक राहिलं डी, म्हणजे पर्याय क्रमांक 2. म्हणजे कुठले कुठले शेजारचे चार आहेत ते बघायचे, पाचवा कोण राहिला तो बघायचा, कारण हा एक तर दिल्लाच असतो ऑलरेडी. शेवटचा कोण राहिला तो त्याच्या विरुद्ध, म्हणजे बीच्या विरुद्ध डी आला.
याप्रमाणे आले. ठीक आहे, येऊ दे, आपण अजून पुढे जाऊयात. आपल्याकडं भरपूर मार्ग आहेत अभ्यास करण्याचे, ते आपण या ठिकाणी वापरतो आहोत. आकृती 3, पुन्हा एकदा आकृती 3 कडे या. ही आकृती विचारलेली आहे, कुठे गेली? हा, ही आकृती जिच्यावरती एफ आहे त्याच्या तळाला काय आहे असं विचारलेलं आहे. म्हणजे आपल्याला खरा प्रश्न असा आहे, एफच्या विरुद्ध कोण असणार आहे? कोण म्हणजे त्या ठिकाणी एफच्या विरुद्ध कोण, याचा अर्थ एफच्या विरुद्ध, थोडी मी थिकनेस वाढवून घेतो म्हणजे तुम्हाला ते क्लिअर दिसेल. हा, वेगवेगळे मार्ग टेक्नॉलॉजी आहे, आपण ते वापरू शकतो. ठीक आहे, एफच्या विरुद्ध कोण असेल असं विचारलेलं आहे. मग एफच्या विरुद्ध कोण आहे हे शोधण्यासाठी पुन्हा आपण थोडंसं वरती जाऊ. मगाशी आपण आकृती ह्याच बघितले होते सगळे, तिथं आपल्याला काय मिळालं होतं? बीच्या विरुद्ध डी, एक तर नक्की मिळालं होतं, बीच्या विरुद्ध डी मिळालं होतं, ते मगाशीच आपला विषय संपलेला आहे. आता एफच्या विरुद्ध काय हे कळण्यासाठी पुन्हा मागाच्या सारखं आपण ऑप्शन वापरू. इथं मगाशी आपण वापरलं होतं, आठवतं का तुम्हाला? म्हणजे कुठं या वरच्या प्रश्नामध्ये नाही का मी तुम्हाला इथं शोधून दाखवलं होतं, इथं बऱ्याचशा काही क्रिया केल्या होत्या, सी ए बी वगैरे, ए आणि बी शेजारी होते म्हणून ते आपण इकडे वेगवेगळे लिहिले. इथंही तसंच करायचं आपल्याला, बी आणि सी शेजारी आहेत म्हणजे इथं सी येऊ शकतो, सी आणि ए सुद्धा शेजारीच आहेत म्हणजे इथं ए येऊ शकतो. सीच्या विरुद्ध कोण येणार आणि एच्या विरुद्ध कोण येणार हे आपल्याला शोधायचं आहे. मग सीच्या विरुद्ध जर कोण येणार हे तुम्हाला शोधायचं असलं तर सोपं काम आहे. काय सोपं काम आहे बघा ना, सीच्या शेजारी ए बी डी आणि ई आलेलेच आहेत म्हणजे सीच्या विरुद्ध शिल्लक राहिलेला एफ येणार आहे, बरोबर आहे. आणि आता प्रश्नाकडं आपल्याला उत्तरच मिळालं. इथं काय मिळालं उत्तर बघा, सीच्या शेजारी जर या दोन आकृती तुम्ही बघितल्या 1 आणि 2, तर सीच्या शेजारी ए बी डी ई आलेला आहे म्हणजे सीच्या विरुद्ध बाजूला एफ असणार आहे आणि सीच्या विरुद्ध बाजूला एफ म्हणजे तळाला कोण इथं येणार आहे तर तो सी येणार आहे. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आपल्याला याप्रमाणे मिळालेला आहे. म्हणजे बघा अशा प्रकारे आपल्याला योग्य असा विचार करून उत्तरं काढायचे असतात, ते आपण काढतो आहोत. 21-22चा हा प्रश्न, एकच्या समोर कोणता अंक येईल? आता याचं उत्तर मी काय तुम्हाला देत बसायची गरज नाही, फार वेळ वाया न घालवता मी डायरेक्ट पर्याय क्रमांक 4ला खून करतो. का ते तुम्हाला मागाशी मी सांगितलेलं आहे, व्हिडिओ पाहिल्यापासून तुम्ही बघितलेलं आहे, आनंदाची गोष्ट आहे, त्याप्रमाणे तुम्हाला हे उत्तर मिळालं. 3च्या शेजारी कोणी येणार नाही त्याचंही उत्तर तुम्हाला माहीत आहे. मी तर फक्त खुणा करतो, वेळ वाया घालवत नाही बोलण्यामध्ये. जाऊ पुढं. आता हे सोपं सोपं आलेलं आहे. 22-23चे प्रश्न, एकच्या समोर कोणता अंक येईल असं म्हणलेलं आहे. एकच्या समोर कोणता अंक येईल असं म्हणलंय, मग एकच्या समोरचे अंक लिहून टाका, शेजारचे लिहून टाका. एकच्या शेजारी कोणते आहेत ते बघा ना अगोदर.
1च्या शेजारी मला 2 दिसतोय, 3 दिसतोय, 4 दिसतोय, 5 दिसतोय. मग शिल्लक काय राहिलं याच्या विरुद्ध यायला? 6 शिल्लक राहिला, म्हणजे पर्याय क्रमांक 3 शिल्लक राहिलेला आहे. असं शोधायचं असतं, फार वेळ लागत नाही, फक्त बघायचं पट पट पट. 4च्या शेजारी कोणता अंक येणार नाही, मग बघा ना परत 4च्या शेजारी कोणता अंक येणार नाही म्हणलंय. मग अशा आपण वरती उत्तर काढलं होतं काय, 1च्या विरुद्ध 6, तिथं आधी लिहून घ्या, कारण 1च्या विरुद्ध 6 हे ठरलंय आपलं. म्हणजे इथं तळाला 6 असणार आहे, तळाला इथं पण तळाला 6च आणि इथं पण तळाला 6च असणार. एक तर हे ठरलं होतं. आता मग विचार करा तुम्ही, 2च्या शेजारी कोण कोण आला आता? इथं प्रश्न होता 4, म्हणून 4चा विचार करू आपण. 4च्या शेजारी कोण कोण आलं? 4च्या शेजारी 2 आला, 6 आला, 1 आला आणि 5 आला. या दोन आकृत्यांना आपल्याला ते कळलं, कारण इथं 4 होतं, 1 5 2 6 संपले. मग 4च्या विरुद्ध कोणता अंक राहिला शिल्लक? तो राहिला 3. मग पर्याय क्रमांक 3 नाही बरं का, इथं 3 दिसतंय म्हणून पर्याय क्रमांक 2. त्यांनी मुद्दाम चुकवण्यासाठी पर्याय क्रमांक 3 पर्याय क्रमांक 2 ही पलटी करून दिलेली आहेत, चुकवू नका. पर्याय क्रमांक 2 आहे, त्याचं उत्तर खरं तर 3 आहे. विद्यार्थी इथं चुकतो हे त्यांना माहिती आहे. याचं उत्तर 22-23 तुम्ही काढा. 5च्या शेजारी कोणता अंक येणार नाही मी आता समजून सांगितलं होतं. थोडी वेगळी आकृती 22-23 मध्ये आणखी एक विचारलेली आहे. इथं जरा तसंच करायचं, एफच्या विरुद्ध सी, ईच्या विरुद्ध बी आणि एच्या विरुद्ध जर कोण असलं तर तो आहे डी. विषय संपला. आता तुम्ही याच्यावरनं 58 क्रमांकाचं उत्तर तुम्ही काढा, ज्याचं उत्तर मी तुम्हाला खरं तर सांगतोय. काय सांगतोय? डी म्हणून. ठीक आहे, चुकून तिथं क्लिक झालं, मला वाटलं होतं ते आपलं नेहमीच्या पद्धतीप्रमाणे मी आपलं तिथं लिहितोय, परंतु मला टेक्नॉलॉजी थोडी बदलायची आहे. हा, सीच्या समोर कोण येणार आहे तर एफ, मागाशी मी वरती सांगितलंच ते. आणि कोणती आकृती तयार होईल हे प्रश्न रिपीट झालेला आहे, वरती जाऊन तुम्ही ते बघू शकता. पहिल्या 2-3 प्रश्नामध्ये मी त्याचं उत्तर तुम्हाला दिलं होतं. 2023-24 साठी 3च्या समोर कोणता अंक येईल असं विचारलेलं आहे. इथं सरळ तुम्हाला दिसतंय 5 6 1 2 हे 3च्या शेजारी आलेले आहेत. मग राहिलं कोण शिल्लक? 4, पर्याय क्रमांक 1. मुद्दाम बघा परत एकदा, पर्याय क्रमांक 1 4 दिलाय, पर्याय क्रमांक 4 दिलाय 1, असं ते करतात, पण 1 हे उत्तर चुकलंय, 4 हे उत्तर बरोबर आहे म्हणून पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. 2023-24 म्हणजे मागच्या वर्षी झालेली परीक्षा आणि या परीक्षेमध्ये आलेले हे प्रश्न. आणखी प्रश्न आले होते बघा त्याच परीक्षेमध्ये, म्हणजे ते 3 प्रश्न अधिक पुन्हा त्याच प्रकारचे अजून 62, 63, 64, म्हणजे तब्बल मागच्या वर्षी 2023-24 6 मार्कांसाठी हा भाग विचारलेला होता.
सोपं नाही 6 मार्क म्हणजे तुमच्या त्या 180 मार्कांपैकी 6 मार्क हेच होते आणि असे सोपे होते. प्रयत्न करा. या चॅनलमध्ये अनेक व्हिडिओज आहेत ते पहा. हा व्हिडिओ तुम्ही आता खरं तर पूर्ण पाहिलेला आहे. मी या 2023-24च्या शेवटी आलेलो आहे आणि 2024-25 साठीचा जो काही प्रश्न येणार आहे ते आपण 22 तारखेला दुपारी 3 वाजल्यानंतर याच चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. तोपर्यंत इतर व्हिडिओज पहा, अभ्यास करा. येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. Mahemud Mulani online education या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतर मित्रांना हे व्हिडिओ पाठवा, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. ह्या नेहमीच्या गोष्टी बाजूला तुम्हाला आता जे 2 व्हिडिओ दाखवले जात आहेत ते सुद्धा नक्की पहा, कारण ते यूट्यूबने तुम्हाला दाखवलेले आहेत. मी म्हणत नाही ते पहा, यूट्यूब म्हणते तुम्हाला त्याची गरज आहे, तुम्ही ते पहा. आता बाजूचे दोन्ही व्हिडिओज नक्की पाहून घ्या. धन्यवाद.